नमस्कार मंडळी. गणेशोत्सव आला की आपल्याला आठवतात आपल्या गणपती बाप्पाच्या गोष्टी, आख्यानं आणि त्यांच्या अद्भुत कथा. ही जी आख्यानं आहेत ती काय आहेत बरं? ती आपल्याला धार्मिक आणि पौराणिक कथांचं ज्ञान देत असतात, नैतिक शिकवण देतात आणि संस्कृती परंपरा जतन या आख्यानाद्वारे केल्या जाते. आणि हे आख्यान जे आहे ते अगदी ऋग्वेद काळापासून चालत आलेलं आहे आणि ते केवळ मनोरंजनच करत नाही, तर समाजाला एकत्र आणण्याचं आणि संस्कृतीचा वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचं एक महत्त्वाचं माध्यम आहे. आज आपण ऐकूया गणपती आख्यानातील एक सुंदर गोष्ट जी आपल्याला श्रद्धा आणि संयम शिकवते. प्राचीन काळी एका ऋषींच्या आश्रमामध्ये अनेक शिष्य तप करत होते. त्यातला एक शिष्य नेहमी घाईघाई काम करायचा, पूजा पटकन उरकायचा आणि परिणाम न मिळाल्यानं नाराज व्हायचा. एके दिवशी तो ऋषींकडे जाऊन म्हणाला, गुरुवर्य, मी इतकं तप करतोय पण यश का मिळत नाही? का बरं असं होतंय? तेव्हा ऋषींनी हसत हसत सांगितलं, गणपती बाप्पाला प्रसन्न केल्याशिवाय कोणतंही कार्य सफल होत नाही. आधी त्या विघ्नहर्त्याची आराधना कर आणि मग इतर देवतांची. आणि गुरुवर्यांचं हे म्हणणं ऐकून शिष्यानं मनापासून गणपतीची आर पूजा सुरू केली. मंत्र म्हटले, ओम गंग गणपतये नमः. आणि काय आश्चर्य, काही दिवसात त्याच्या तपाला फळ आलं, सर्व कार्य सफल झाले. या आख्यानातून आपण काय शिकलो? गणपती बाप्पा हे विघ्नहर्ते आहेत. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी त्यांची पूजा जर आपण केली तर सर्व अडथळे दूर होतात. म्हणूनच गणेशोत्सवामध्ये आपण केवळ मोदक आणि सजावट न करता त्यांचा संदेशही लक्षात ठेवूया. कोणता बरं तो संदेश? तो म्हणजे शांतता, संयम आणि श्रद्धा. हाच खरा गणेश उपासनेचा अर्थ. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. आणि बाप्पाच्या कृपेनं तुमचं जीवन आनंदमय हो. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.